Shri Swami Samarth श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आपण मृत्यू जवळ येताना कोणते संकेत आपल्याला दिसू लागतात तोच भाग आज आपण बघणार आहोत, ऐकणार आहोत. कोणी व्हिडिओ स्किप करू नका आणि तुम्ही जर खरोखरच जर स्वामी सेवेकरी असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप सुंदर आणि अशा छान विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. तर आजचा विषय थोडासा वेगळा निवडण्यात आलेला आहे की मृत व्यक्तीच्या मृत्यूपूर्वीचे संकेत त्याला काय असतात किंवा ते कसे ओळखले जातात, मग आपलं धार्मिक ग्रंथ या बाबतीत आपल्याला काय सांगतात. तर बघा, माणसाच्या जन्माचे संकेत 9 महिन्यापूर्वीच मिळतात. अगदी तसेच माणसाच्या मृत्यूचे संकेतही 9 महिन्यापूर्वीच समजलेले असतात. मृत्यूपूर्वी काही घटना घडतात, त्यातून हे संकेत मिळत असतात. या घटना अगदी सूक्ष्म असतात, म्हणजे डोळ्याने न दिसणाऱ्या असतात, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. पण मृत्यू अगदी जवळ आला की लक्षात येतं की वेळ निघून गेलेली आहे, अजून खूप काम राहून गेलेली आहेत असं वाटायला लागतं. हे संकेत मिळाले की मन अस्वस्थ होत राहतं. हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये मृत्यूवेळी मन शांत आणि इच्छामुक्त असेल तर कोणत्याही त्रासाविना माणसाचे प्राण शरीराचा त्याग करतात. अशा माणसाला मोक्ष प्राप्त होतो असंही आपलं शास्त्र सांगतं. माणसाच्या शरीरात 7 चक्र असतात. सहस्रार शीर्षचक्र, आज्ञा ललाट चक्र, विशुद्ध कंठचक्र, अनाहत हृदयचक्र, मणिपूर सौर स्नायुजालचक्र आणि स्वाधिष्ठान तिक्रचक्र, मूलाधार आधारचक्र अशी चक्र असतात. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा 7 पैकी एका चक्रातून माणसाचा आत्मा हा शरीराबाहेर पडत असतो. तर माणसाच्या मृत्यूपूर्वीचे मरणाचे कोणते संकेत मिळतात ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. नाभीचक्रात तुटायला सुरुवात होते. मग आपल्या ग्रंथाच्या आधारावरतीच आजची आपण माहिती घेत आहोत. मृत्यूच्या वेळी सर्वात पहिल्यांदा नाभीचक्रात वेग येतो. नाभीचक्र म्हणजे मणिपूर ध्यानचक्र तुटतं. नाभी शरीराचे केंद्रीय स्थान असते, कारण येथून माणसाच्या जन्माची सुरुवात झालेली असते. येथूनच माणसाचा प्राण शरीरापासून वेगळा होतो. त्यामुळे मृत्यूचा पहिला संकेत नाभीचक्रामध्ये जाणवतो.
हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही, त्याला खूप वेळ लागतो. जसजसा नाभीचक्र तुटत जातो तसतसा मृत्यू जवळ येत राहतो. तसं पाहिलं तर मृत्यूपूर्वीचे संकेत कसे मिळतात याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथामध्ये केलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आहे गरुड पुराण, सूर्य अरुण संवाद, समुद्रशास्त्र आणि कापालिक संहिता या ग्रंथांमध्ये प्रामुख्याने हे सगळे उल्लेख आपल्याला मिळतीलच, नक्कीच मिळतील. मग आता पुढचं काय आहे? पुढचा प्रकार आहे नाक दिसणं बंद होतं. या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मृत्यूची वेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात. त्यातून समजतं की शरीराचा त्याग करण्याची आता वेळ जवळ आलेली आहे. या ग्रंथांमध्ये मृत्यूपूर्वी मुख्य संकेत असा सांगितला आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा नाक दिसणं हे बंद होतं. म्हणजे म्हणतात ना, आपले आई-वडील किंवा आपले आजी-आजोबा म्हणतात की नाक दिसायला बंद होते, त्याचप्रमाणे हस्तरेषा धूसर होतात. असंही सांगितलं जातं की हस्तरेषांवरही माणसाच्या श्वासाची माहिती असते. त्यातूनही व्यक्ती किती दिवस जगणार आहे हे कळतं. समुद्रशास्त्र असं सांगतं की जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा हस्तरेषा ह्या अस्पष्ट होऊ लागतात आणि धूसर दिसायला लागतात आणि काही वेळात दिसायच्याही बंद होतात. आता पुढचं काय आहे ते आपण जाणून घेऊया. पूर्वजांचा आसपास त्या व्यक्तीला भास व्हायला लागतो. आपलं शास्त्र असंही सांगतं की ज्याप्रमाणे घरात एखाद्या बाळाचा जन्म होत असतो त्यावेळेला घरातील इतर मंडळी खूप आनंदी असते, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होणार असतो तेव्हा परलोकात म्हणजे जे संबंधित व्यक्तीचे पूर्वज आनंदी असतात. कारण का? तर त्यांच्या घरात एक व्यक्तीचं आगमन होणार असतं. त्यामुळेच मृत्यू होण्यापूर्वी माणसाला त्याच्या आजूबाजूला त्याच्या पूर्वजांचा भास, त्याची प्रतिमा दिसायला लागते. यामध्ये त्या व्यक्तीला त्याचे पूर्वज आणि अनेक मृत्यू पावलेल्या व्यक्ती दिसू लागतात. कधी-कधी या प्रतिमा इतक्या गडद असतात की त्या व्यक्तीला भीतीही वाटते. अशुभ आणि भीतीदायक स्वप्नही त्या व्यक्तींना मृत्यूच्या अगोदर पडायला लागतात. सूर्य अरुण संवाद किंवा स्वप्नशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे की मृत्यूजवळ आल्यानंतर व्यक्तीला स्वप्नही अशुभ येऊ लागतात. व्यक्तीला स्वप्नात तो स्वतः गाढवावर बसून प्रवास करताना दिसतो. स्वप्नात पूर्वज किंवा मृत व्यक्ती दिसतात. त्यावेळी मृत्यू अगदी जवळ आलेला असतो असं समजलं जातं. स्वप्नात स्वतःचं शरीर नसलेलं धड पाहायला मिळणं मृत्यू खूपच जवळ आल्याचा संकेत मानला जातो.
श्री स्वामी समर्थ. गरुड पुराण असंही सांगतं की मृत्यू माणसाच्या अगदी जवळ आल्यानंतर त्या व्यक्तीला अगदी त्याच्या शेजारी बसलेलाही व्यक्ती दिसत नाही. म्हणजे त्याला फक्त ती व्यक्ती न दिसता त्याला फक्त यमदूत दिसतात किंवा ती जी बाजूला बसलेली माणसं असतात ती यमदूताच्याच स्वरूपात त्यांना वाटत असतात. त्यांना पाहून ती व्यक्ती घाबरते. 24 तास अखंडपणे चालणारा माणसाचा श्वास की ज्याचा त्याच्यावर अधिकार असतो, तोच श्वास ज्या वेळेला मृत्यूजवळ असतो, म्हणजे मृत्यूजवळ येत असतो, त्यावेळेला त्याच्यावरच त्याचा अधिकार नसतो. गरुड पुराण असं सांगतं की जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाचा श्वास सरळ सुरू असतो, पण मृत्यू जवळ आला की तोच श्वास अगदी उलट्या दिशेने धावायला लागतो. श्रोते हो, सांगितलेली सगळी माहिती गरुड पुराण आणि आपले धार्मिक जे ग्रंथ आहे त्यांच्याच आधारावरती सांगितलेले आहेत. कोणीही चुकीचे विचार किंवा चुकीचे विकल्प काढण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण आपल्या चॅनलवर जेही माहिती पुरवली जाते ती धर्म आणि आपल्या ग्रंथाच्याच आधारावर पोहोचवली जाते. तर श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्सद्वारे मला सांगण्याचा प्रयत्न करा आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलचे सदस्य झाले नसाल तर नक्कीच Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलचे बेल आयकॉनचे बटन प्रेस करा आणि आपल्या चॅनलचे सदस्य व्हा, म्हणजे जेणेकरून अशाच येणाऱ्या नवनवीन माहिती, स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव, काही धार्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल आणि त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर श्रोते हो, आशा करते की हा भाग तुम्हाला खरंच खूप आवडला असेल. आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.